नमस्कार शेतकरी बंधूंनो, कमी खर्च आणि जास्त उत्पन्न या नियोजनावरच आपली ही सगळी शेती असते. तर आज मी तुम्हाला हरभरा या पिकाला दुसऱ्या फवारणीविषयी माहिती देणार आहे. मित्रांनो, Satish Ghungal Agritech या यूट्यूब चॅनलमधल्या आपलं स्वाग स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा थोडासा मोठाही होईल, पण हरभऱ्याला चांगल्या प्रकारे क्वालिटी आणि चांगल्या प्रकारे फुटवे कसे फुटतील आणि कसे फुलं लागतील याविषयी मी दुसऱ्या फवारणीविषयी तुम्हाला आज माहिती देणार. सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, आज चाळीस ते पंचेचाळीस दिवस झाले हरभरा पेरून. बघा, हा माझा प्लॉट आहे, हा सगळा माझा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये आपल्याला कुठेही अवकाळीनंतर बघून घ्या, यामध्ये कुठेही मर नाही आहे, फार क्वचित मर आहे, म्हणजे हा फार किंचित मर लागलेला रोग आहे. मित्रांनो, याला आपण आधीच ट्रायकोडर्मा पी एच बी रायझोबियम या जीवाणू संघांची पेरताना बीज प्रक्रिया करून पेरलेला आहे. मित्रांनो, त्यामुळे याची एकाच आधी एकच फवारणी घेतलेली आहे. एका फवारणीवर हा माझा हरभरा आहे. याला आपण कोणत्याही प्रकारचं खत दिलेलं नाही आहे. मित्रांनो, कमी खर्च करायचा या हिशोबानंच आपण सगळं हे चा प्लॅनिंग चालू असते. मित्रांनो बघा, आता हा हरभरा जर म्हटला तर याला ग्रो म्हणजे वाढवायचा असल्यास आपल्याला काही उपाय मी सांगणार आहे आणि चांगले फुटवे फुटायसाठीच मी आपल्याला ह्या गोष्टी आज सांगणार आहे. मित्रांनो बघा, आपल्याला सर्वप्रथम आता एक थोडं ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे यावर एक अळीचाही आपल्याला कीटकनाशक घ्यावं लागेल. मित्रांनो, सगळ्यात प्रथम आपल्याला एक अळीचं कोणतंही स्वस्त औषध घ्या, इमामेक्टिन घ्या, कोऱ्याझन घ्या, तुम्हाला जे योग्य वाटेल ते, पण माझ्या मते इमामेक्टिन बेन्झोएट हे फार एक चांगल्या प्रकारे चांगलं उत्तम कारगर राहणार आहे. मित्रांनो, आपल्याला पर पंपला सात ग्रॅम इमामेक्टिन बेन्झोएट घ्यायचा आहे. मित्रांनो, एकराला आपल्याला सात प्रतिपंप सात स्प्रे म्हणजे बॅटरीवर चालणारे पंप आपल्याला प्रति एकर सात पंप घ्यायचे आहेत. म्हणजे आपलं एक ब्रीद वाक्य आहे, औषध कमी आणि जास्त पाणी, या हिशोबाने आपल्याला फवारणी हे पाण्याची जास्त करणे आहे. औषधचं प्रमाण हे तुम्हाला घ्यावं लागेल, एकरी डोस त्याचा जो आहे तोच घ्यायचा आहे, पण आपल्याला एकरी पन्नास ते साठ ग्रॅम इमामेक्टिन घ्यावंच लागते. त्या हिशोबाने आपल्याला पाण्याचंही प्रमाण जास्त घ्यायचं आहे आणि औषधही हे फार मेंटेन ठेवायचं आहे. तर मित्रांनो बघा, इमामेक्टिन बेन्झोएट हे अळीसाठी झालं आणि एक याला आपल्याला एक म्हणजे टॉनिक म्हणून किंवा प्लांट ग्रोथ प्रमोटर म्हणून, म्हणजे आपल्याला झाड जर आपला वाढवायचं असल्यास याला एक टाटा बहार हे उत्तम म्हणजे चांगल्या प्रकारचं एक टॉनिक आहे. यामुळे आपल्या हरभरा पिकाला वाढही होईल, भरपूर फांद्याही लागतील, भरपूर फुटवेही करणार आणि जर फ्लॉवरिंगवर असेल तर फुलंही खूप लागतील. आणि एक एकोणवीस एकोणीस एकोणीस असं विद्राव्य खताचं एक एकरी एक पॅकेट घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला यामध्ये पॅक्लॅबुट्रॅझोल चाळीस पर्सेंट म्हणजे हा घटक येतो ताबोली या घटकमध्ये येतो, सुमिटोमो कंपनीचं हे हे एक उत्पादन आहे. एक येते डोंगल म्हणजेच बेस्ट ॲग्रो कंपनीचं हे हे एक उत्पादन आहे. आणि ट्रॉपिकल ॲग्रो या कंपनीचं पण टॅग गोल्ड टॅग टॅग गोल्ड आहे, हां मला वाटतं तेच आहे, तर आपण हे पण घेऊ शकता. याचा आपल्याला पर पंपला अडीच एम एल डोस घ्यायचा आहे. मित्रांनो, आपल्याला फवारणी करताना पॅक्लॅबुट्राझोल हे जे आहे ताबोली किंवा डोंगल किंवा हे हे आपल्याला फवारणीत दोन फवारणीत लग सलग घ्यायचं आहे, एक आता आणि एक पुढच्याही फवारणीत. तर यावेळेस आपल्याला अडीच एम एल घ्यायचा आहे, पुढच्या वेळेस पाच एम एल डोस घ्यायचा आहे. मित्रांनो, अडीच एम एल जर आपण डोस घेतला तर याची या हरभऱ्याची आपली जे होणारी अनैसर्गिक वाढ जी आहे ही थांबवून याचे आपल्याला फुटव्यामध्ये रूपांतर करणार आहे. कारण की आपण P G M P G M P G P जर घेऊन राहिलो तर ते वाढ करायला हे करील. एकोणीस एकोणीस खत आहे ती वाढ वाढीला पोषक असते, त्यामुळे आपल्याला याला कुठेतरी काहीतरी मर्यादा द्यायची आहे, म्हणून आपण याला एक पी जी आर म्हणजे प्लॅट प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणजे आपण जे ताबुलीमध्ये जो पॅक पॅक्लॅबुट्राझोल आहे हा काय करते माहिती आहे का? हा घटक असा आहे की हा अनैसर्गिक जी वाढ आहे ती थांबवते. समजा जर डांगा ब्रँचेस केलेले नसतील किंवा फुटवे नसतील तर ते फुटवे करतील, फुलं जर लागली असतील तर फुलाचं गाठ्यात रूपांतर करील आणि तो परिपक्व करण्याचं हे काम करते. मित्रांनो बघा, आपल्याला चांगल्या प्रकारे आणि चांगले उत्तम रिझल्ट मिळतील. या प्लॉटमध्ये मी पहिल्याच फवारणीत डोंगल जे आहे हे अडीच एम एलचा डोस दिलेला आहे यामध्ये मी. तर मित्रांनो बघा, याला फुटवेही खूप प्रमाणात मी तुम्हाला दाखवून देतो. तर मित्रांनो अशा सग अशा प्रकारे आपल्याला या दुसरी फवारणी घ्यायची आहे. तर मित्रांनो बघा, माझ्या नवीन नवीन आयडियाज, नवीन नवीन व्हिडिओज हे आपल्याला मिळायला पाहिजेत. आणि जर कारण की मी कमी खर्चात जास्त उत्पन्न माझं हे जे तत्व आहे, मी यावर चालणारा माणूस आहे. तर मलाही असं वाटतं की सगळ्या शेतकऱ्यांना हे चांगलं व्हावं, सगळ्या शेतकऱ्यांना कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळावं. तर नक्की आपण चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार.